सांगली येथील माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष कदम याच्या खून प्रकरणी सांगली महापालिकेचे माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांच्यासह आणखीन एका माजी नगरसेवकाची इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात उपाधीक्षक समीर साळवे यांनी चौकशी केली. त्यामुळे खुनात राजकीय लोकांचाही सहभाग असल्याची शंका व्यक्त केली जाते. दरम्यान खुनात सहभागी असलेल्या आणखीन दोन संशयितांचा अद्याप शोध लागलेला नाही आहे. मयत संतोषचा नांदणी भैरववाडी रस्त्यावर त्याच्या चारचाकी गाडीतच बुधवारी दिनांक 7 रोजी खून झाला होता. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. पैशाच्या देवाणघेवाणीतून खून केल्याची कबुली त्यांनी दिली असली तरी यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे याचा पोलीस तपास करतायत. खुनामध्ये आणखी दोन संशयित सहभागी असल्याची माहिती पोलीस तपासात स्पष्ट झाली असून ते सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलीस पथक नेमण्यात आले. तर सांगलीचे माजी नगरसेवक मंगेश मारुती चव्हाण गुंड प्रवृत्तीचे असून त्यांच्यापासून जीविताला धोका असल्याची तक्रार यापूर्वी पोलिसात केली होती. त्यामुळे खुनात चव्हाण यांचा समावेश असल्याची शक्यता व्यक्त करून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी व्हावी अशी लेखी मागणी मयत संतोष यांची पत्नी प्रज्ञा कदम व प्रफुल्ल कदम यांनी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. त्यामुळे माजी नगरसेवक चव्हाण यांच्यासह आणखी एका माजी नगरसेवकाची चौकशी करून सोडून देण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.